नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये भक्ती संबंधित पौराणिक कथा कहाणी, भक्तीपर आधारित गीत, भजन, कीर्तन ऐकायला भेटतील. धन्यवाद.
जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. mahashivratri ला जमला मेळा, तेथे शिवभक्त झाले गोळा. mahashivratri ला जमला मेळा, तेथे शिवभक्त झाले गोळा. वाजवून शंख मी आरती करतो, वाजवून शंख मी आरती करतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंडीचा सोहळा पाहू चला. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंडीचा सोहळा पाहू चला. दिंडीमध्ये सारे आनंदाने नाचतो, दिंडीमध्ये सारे आनंदाने नाचतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो.
जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. चिंतामणी आस करा, शिवशंकराचा ध्यास करा. चिंतामणी आस करा, शिवशंकराचा ध्यास करा. वाजवूनी शंख मी आरती करतो, वाजवूनी शंख मी आरती करीतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. धन्यवाद.